सो पहिल्यांदाच मी तर KBP कॉलेजमध्ये डायसवरून बोलतोय, त्यासाठी एक वेगळंच काहीतरी फिलिंग मला होतं इथं. कारण ह्या कॉलेजचा मी एकतर माजी विद्यार्थी आहे, 1987 पासून 89 11वी 12वीला सायन्सला इथं होतो. आणि त्याच्याबरोबर अजून वेगळं म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे जुन्या टीचर्सना, पण मला शिकवलेले बहुतेक सगळे रिटायर झालेले आहेत. इथं समोर बसलेल्यांपैकी कोणच दिसत नाही की ज्यांनी मला 11वी 12वीला टीचिंग केलेलं होतं ते. तर माझे पप्पा श्री BK Nakil sir इथं साधारणतः 28-30 वर्ष त्यांनी जॉब केलेलं होतं. रजिस्ट्रार म्हणून त्या पोस्टवरती होते. अगदी 77-78पासून रिटायरमेंटपर्यंत, 2 साली रिटायर झाले. तर ह्या संस्थेमध्ये मी अगदी मला कळतंय तसं तेव्हापासून मी लहानपणापासून येत होतो. सगळे टीचर्स आठवत आहेत, सगळे नॉन टीचिंग स्टाफ आठवत आहे. आणि ह्या संस्थेच्या ह्या कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजमध्ये येऊन मला बोलायची संधी काल शिंदे सरांशी आणि संदीप पाटील सरांशी बोलताना, गायकवाड सरांशी बोलताना त्यांनी दिली, त्यामुळे मी त्यांचा आभार मानतो. इथं थोडासा प्रकृती परीक्षणबद्दल मॅडमनी सांगितलेलं आहे, कारण त्या विषयाच्या त्या एक्सपर्ट आहे. त्याबरोबर मी थोडासा एक वेगळा विषय इथं घेऊन बोलतोय, तो म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन. कारण माझं जे मास्टर्स आहे, MD जे केलेलं आहे ते प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिनमध्ये केलेलं आहे, की ज्याला आम्ही संस्कृतमध्ये स्वस्थवृत्त असं म्हणतो. तर सोशल मेडिसिन हा थोडासा वेगळा भाग आहे, त्यातला प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन बघूया. भारतामध्ये प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन ही कन्सेप्ट फार कमी प्रमाणात वापरली जाते. म्हणजे प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप हे आपण शक्यतो कधी करत नसतो. आपला प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप हा फक्त फार ठराविक वेळी केला जातो. उदाहरणार्थ गरोदर स्त्रियांचा पहिल्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप केला जातो आणि पुरुषांचा तर कधीही केला जात नाही. फक्त आणि फक्त जेव्हा मोठे इन्शुरन्स घेतले जातात, हेल्थ इन्शुरन्स, तेव्हाच तो कंपल्सरी करावा लागतो, हेल्थ इन्शुरन्स कंपन्या सांगतात, म्हणूनच आपण प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप करत असतो. अदरवाईज मी आजारी नाहीये पण माझं वय आता 30च्या पुढे गेलंय, मी 40च्या पुढे गेलोय किंवा 50च्या पुढे गेलोय आणि जाऊन हेल्थ चेकअप करतो, म्हणजे फिजिशियनकडे असेल किंवा आपल्या फॅमिली डॉक्टरकडे, हे फार कमी वेळा होतंय. आणि त्याचे फायदे असे होत असतात की भविष्यात होणारे आजार जे असतात किंवा धोक्याच्या सूचना ज्या असतात त्या बऱ्याचशा त्यातून त्या कमी होऊ शकतात. कारण वेगवेगळे जे घातक आजार आहेत त्यातले भारतामध्ये आपल्या जी प्रकृती जी आहे, म्हणजे आपला जो नैसर्गिक सगळे जे आहार विहार आहे, आहार म्हणजे आपण काय काय खातो आणि विहार म्हणजे आपली लाईफस्टाईल जी आहे आणि त्याच्याबरोबर आपले जे जेनेटिकली जे आहेत, म्हणजे मी थोडंसं आयुर्वेदिक आणि मॉडर्न दोन्हीच्या दृष्टीने सांगतोय की आपल्याला आपलं जे शरीर आहे भारतीयांचं, ह्यांना हृदयाचे विकार होण्याचे प्रमाण आणि डायबिटीस होण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं आत्तापर्यंत चीन सगळ्यात जास्त डायबिटिक पेशंट होते, आता त्याच्या पुढं भारत निघालेला आहे. त्यामुळे आता भारताला नवीन डायबिटीसची राजधानी समजलं जातं. आणि पूर्वीपासूनच हृदयाचे जे विकार आहेत त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा असणारा हार्ट अटॅक हा भारतामध्ये अगदी जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं आपल्याला आजारी पडायच्या आधीच ते सावध होणं हे गरजेचं असतं, कारण नवीन नवीन संशोधन येत असतात. तर त्याच्यामध्ये गेल्या एक 10-15 वर्षापूर्वी जे संशोधन आलं आहे त्याच्यात असं लक्षात आलं आहे की हृदयाला असणाऱ्या ज्या 3 रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामध्ये जो कोलेस्ट्रॉल जमा व्हायला लागतो आणि आपण ऐकत वाचत असतो की ह्याला एक आर्टरी ब्लॉक होती, तिन्ही ब्लॉक होत्या म्हणून बायपास केलं, एक ब्लॉक होती म्हणून अँजिओग्राफी करून प्लास्टिक केली. तर ह्याची प्रक्रिया साधारणतः वयाच्या 15-16व्या वर्षापासूनच होत असते. आता इथं समोर बसलेले अगदी 40शीतले आहेत, काही 50शीतले आहेत किंवा काही रिटायरमेंटच्या जवळ पण आलेले काही स्टाफ आहेत इथं. तर पूर्वी आपण ऐकत होतो की 50च्या नंतर 60च्या नंतर हार्ट अटॅक यायचे, पण गेल्या 20 वर्षामधला भारतातला पण आणि जगातला ट्रेंड बदललेला आहे. आता हार्ट अटॅक येण्याचं हे अगदी वयाच्या 18व्या 20व्या वर्षापासून सुद्धा हार्ट अटॅक येण्याचं आपण पेपरमध्ये पण वाचत असतो की वय वर्षे 20 आहे, वय वर्षे 25 आहे, 30 आहे, यांना पण ते येत असतात. डायबिटीस, लहान मुलांचे होणारे डायबिटीस इन्सुलिन ज्यांना घ्यावं लागतं आयुष्यभर ते वेगळे आहेत, पण मोठ्यांना जे होणारे डायबिटीस आहेत की जे पूर्वी 50 नंतर 60 नंतर व्हायचे ते आता 30तच होत आहेत, 35तच होत आहेत, हे आपण बघतोय. आणि त्यासाठी आपली लाईफस्टाईल व्यवस्थित चांगलं असणं पाहिजे, आपला आहार व्यवस्थित असला पाहिजे. आता मॅडमनी जे सांगितलं प्रकृतीच्या ॲपमधून ही आपली प्रकृती काढली जाईल. काहींची प्रकृती वातप्रधान पित्त असेल, पित्तप्रधान म्हणजे डबल प्रकृती येते, म्हणजे एक मुख्य दोष असेल आणि एक उपदोष असेल त्याच्यात. मग म्हणजे पित्तप्रधान असेल तर त्याच्यासाठी काय आहार घ्यायचा आहे, काय विहार घ्यायचा आहे, हे त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये ते सगळं रेडीमेड येईलच, तुमच्या मोबाईलला पण येईल आणि ते तुम्ही सेव्ह करून ठेवणार आहे आणि त्या प्रमाणे तुम्ही ते बदल करता येणारच आहे. पण मी आता इथं थोडासा वेगळा विषय घेऊन इथं बोलतोय फक्त एक 5 ते 10 मिनिटांमध्ये, की आपण कशा पद्धतीनं सावध राहिलं पाहिजे. आणि हे आजार जे आहेत की भारतामध्ये हे नॉन कम्युनिकेबल डिसीज आहेत, म्हणजे असंसर्गजन्य व्याधी आहेत, एकापासून दुसऱ्याला होत नाही, जसे कोविड किंवा साधी सर्दी ताप होतो तशा पद्धतीने हे असंसर्गजन्य आहेत. पण एकदा झाले की बऱ्याच वेळा लाईफ लॉंग राहणार आहेत आणि त्यासाठी हेल्थ चेकअप करणं हे पिरियॉडिकल हेल्थ चेकअप करणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळा अजून सुद्धा 21व्या शतकात सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला डायबिटीस आहे किंवा थोडीशी शुगर वाढलेली आहे हे जेव्हा इन्शुरन्स घेतल्यानंतर कंपल्सरी हेल्थ चेकअप केला जातो तेव्हा सापडतं, किंवा कधीतरी आपल्या कॉलेजमध्ये किंवा आपल्या गावामध्ये ह्याचा ब्लड शुगर डिटेक्शन कॅम्प घेतलेला असतो त्यात सापडतं. आपण असं कधीही जात नाही की आता माझं 30 वर्ष पूर्ण झाले, 40 वर्ष पूर्ण झाले आणि एकदा हेल्थ चेकअप करावं. तर माझं असं मत आहे, कारण मी एक प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिनचा प्राध्यापक म्हणून आणि एक डॉक्टर, जबाबदार डॉक्टर म्हणून माझं असं मत आहे की तर समोर बसलेल्या प्रत्येकाने वर्षातून किमान एकदा हेल्थ चेकअप करावा. आता काही वेळा काही उत्साही पेशंट्स आमच्याकडे येत असतात किंवा कन्सल्टंटकडे, फिजिशियनकडे, मी फॅमिली डॉक्टर आहे, फिजिशियनकडे म्हणजे MD medicine लोकांकडे पण जात असतात की माझ्या सगळ्या तपासण्या करा, अगदी HIV पासून सगळ्या. असं नसतं, सगळ्या तपासण्या ज्या काही पानभर आहेत ना त्या करायची गरज नसते. आपलं वय, आपल्याला असणारी हिस्ट्री किंवा आपल्याला इतर काही लक्षणं आहेत का, आपलं वजन किती आहे, त्यानुसार ते डॉक्टर ठरवतात आणि त्यानुसार करत असतात. पण 30 नंतर 40 नंतर सगळ्यांनी ज्या कराव्या वर्षातून एकदा, त्या कॉमन कुठल्या आहेत? रॅन्डम ब्लड शुगर म्हणजे कुठलीही. आणि जर घरात आई वडिलांना जर शुगर असेल किंवा सख्या भाऊ बहिणीला शुगर असेल म्हणजे फॅमिली हिस्ट्री असेल तर त्याच्यामध्ये HbA1c म्हणजे गेल्या 6 महिन्यातलं, गेल्या 3 महिन्यातलं अवरेज रक्ताचं रक्तातल्या शुगरचं प्रमाण कळत असतं. नवीन ती टेस्ट आहे. अदरवाईज फक्त रॅन्डम शुगर करावी लागते, सिरम कोलेस्ट्रॉल करावं लागतं. सिरम कोलेस्ट्रॉल लिपिड प्रोफाईल म्हणतात त्याला. आणि लिपिड्स म्हणजे हे जे वेगवेगळ्या चरबीचे प्रकार आहेत रक्तातले, शरीरातले, त्याचं ते सगळं त्याच्यामध्ये अनालिसिस होत असतं. त्यातल्या बऱ्याच जणांनी तुमच्या काही केलेले असतील किंवा माहीत न, टोटल कोलेस्ट्रॉल, त्याच्यातलं मग डायरेक्ट इनडायरेक्ट आहे, हाय डेन्सिटी लिपिड्स आहेत, लो डेन्सिटी लिपिड्स आहेत, व्हेरी लो डेन्सिटी लिपिड्स आहेत, ते सगळे ते आपल्याला ॲडवाईस करतात. काय त्यात फक्त 14 तास उपाशी राहायला लागतं, म्हणजे रात्री 8 वाजता जेवलं की सकाळी 10पर्यंत उपाशी राहायचं, इतकाच टास्क आहे, फार काय अवघड नाही. आणि 10 वाजता जाऊन ते ब्लड द्यायचं असतं. तर कोलेस्ट्रॉलच्या तपासण्या आणि रॅन्डम ब्लड शुगरच्या तपासण्या आपण कंपल्सरी करणं गरजेचं आहे. मी एक साधं उदाहरण सांगितल्यानंतर लक्षात येतो. मी आता हातवर करायला सांगत नाही, कारण सगळे समोर बसलेले सिनियर टीचर्स आहेत इथं. तर आपण आपली कार किंवा आपली टू व्हीलर जी असते, टू व्हीलरची किंमत हार्डली 1 लाख असते, कारची किंमत 5, 10, फार तर 20 लाखाची, अगदी फॉर्च्युनर घेतली तरी 50 लाखाची. तर त्याचा अगदी नियमित 12 महिने व्हायच्या आधी आपल्याला फोन यायला लागतात कंपनीकडून, आणि न चुकता आपण वर्षाला त्याचा हेल्थ चेकअप करत असतो त्या कारचा किंवा त्या टू व्हीलरचा, की जे इतक्या कमी किमतीचे आहेत. आणि हा अमूल्य जीव जो आहे आपला, हे आपलं करत नसतोय आणि इतकं घातक आहे न करणं, कारण काही वेळा धोक्याच्या घंटा ज्या असतात ह्याच्यातून मिळत असतात. मी निगेटिव्ह बोलत नाही, मी पॉझिटिव्ह बोलतोय, मी कुणाला भीती दाखवत नाही, मी फक्त जागृत करतोय सगळ्यांना. कारण आता गेल्या वर्षभरामध्ये प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप करणारे फार कमी असतील. अगदी हातवर करायला जरी सांगितलं तरी फार कमी हातवर येतील, म्हणून तर म्हणतोय ना मी ते सांगत नाहीये. पण इथून पुढं 2025 पासून प्रत्येकाने एक ठरवून घ्या की वाढदिवसा दिवशी किंवा मे महिन्याच्या सुट्टीत किंवा दिवाळीच्या सुट्टीत आपल्याला जेव्हा सोयीचं असेल तेव्हा डॉक्टरांना जाऊन भेटा आणि मला प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप करायचं आहे सांगा. त्यानुसार ते लिपिड प्रोफाईल सांगतील, रॅन्डम शुगर सांगतील आणि रक्ताच्या बेसिक तपासण्या आहेत ना, हिमोग्लोबिन आणि ह्या डब्ल्यू पांढऱ्या आणि तांबड्या पेशींच्या WBC, RBC वगैरे, हे ज्या रुटीन चेकअप आहे ना तेवढंच सांगतील. बाकी सगळं करायचं काही गरज नसतं. म्हणजे वेगवेगळ्या त्या आजारांच्या टेस्ट आणि ते आता ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्यांना हार्टचे डायबिटीस आहे, मग त्यांना मग बाकी kidney function test, liver function test करायला सांगतील. पण त्या तपासण्या करण्याचा फायदा असा होतो की बऱ्याच वेळा जे आपल्याला आजार वाढल्यानंतर कळणार असतात ते लवकर कळू शकतात. हार्ट अटॅक सुद्धा प्रिव्हेंट करता येऊ शकतात. कारण लिपिड्स जर वाढलेले असतील, लिपिड प्रोफाईलमध्ये व्हॅल्यूज जर वाढलेले असतील, तशा पद्धतीने कोलेस्ट्रॉल वाढला असेल, कुणाचं ट्रायग्लिसराईड वाढलं असेल, तर ते त्या ठिकाणी अगदीच वाढलं असेल तर त्या गोळ्या सुरू करतील. अदरवाईज अगदी काठावरती असेल तर मग आहारामध्ये पण बदल करता येतात. आता हा रिपोर्ट येणं न येणं हे वेगळी गोष्ट आहे. आता सुदैवानं भारतामध्ये सगळ्यांची आर्थिक परिस्थिती आता गेल्या स्वातंत्र्यानंतर अगदी सुधारलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचा डाएट घेतला जातो. कारण स्वातंत्र्यापूर्वी प्रोटीन्स खायला कमी मिळायचे लोकांना, कारण प्रोटीन्स हे तुलनेनं महाग असतात. पण आता तसं नाही आहे, प्रोटीन्स खायला मिळेल. 6 बेसिक अगदी शॉर्टमध्ये सांगतो, कारण मला फक्त एक 10 मिनिटाचा वेळ आहे आणि सगळेच बिझी आहेत, एक्झामचे शेड्यूल्स वगैरे आहेत, आम्ही कालपासून बोलतोय. एक 5 ते 10, 5 मिनिटात मी सांगेन की काय केलं पाहिजे आपण त्यासाठी. महिला वर्ग पण आहे, टीचर्समध्ये, नॉन टीचिंगमध्ये पण, त्यांना पण ते जास्त माहीत असणं गरजेचं आहे की आपल्याला proximate elements of the food माहिती आहेत की पाणी एक आहे, विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स हे सगळे जे आहेत 6 आणि फॅट्स, या 6 जणांचं प्रमाण वेगळं पाहिजे. इंडियन डाएट जर बघितला, पारंपरिक इंडियन डाएट, तर दुर्दैवानं आपण जे सगळ्यात कमी खायचं आहे ते सगळ्यात जास्त खातोय. काय? कार्बोहायड्रेट, पिष्टमय पदार्थ आहेत आणि फॅट जास्त खातोय, ते त्यांचं प्रमाण अगदी कमी केलं पाहिजे. आणि प्रमाण वाढवलं कुणाचं पाहिजे? प्रोटीनचं. गेल्या 20-30 वर्षामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढलेलं आहे. पण प्रोटीनचं प्रमाण जरी वाढलं असलं तरी गेल्या 10-20 वर्षामध्ये आत्ता अजून इस्लामपूरसारख्या छोट्या गावात धोक्याची घंटा आहे. पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये पिझ्झा बर्गर आलेले आहेत की जे अमेरिकेत आणि युरोपमध्ये फार त्याचं खायचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण त्याच्यावरती जो मोठा लेअर असतो चीजचा वगैरे, हे अतिशय घातक आहे. कारण फॅट्स जे असतात, फॅट्स म्हणजे तेलाचे वेगवेगळे प्रकार आहेत ना, तेल, तूप, लोणी वगैरे सगळे फॅट्समध्ये येतील, अतिशय घातक असतात. त्यातले पण सॅच्युरेटेड फॅट्स फार घातक असतात. सायन्सच्या फॅकल्टीजना सॅच्युरेटेड फॅट्स माहीत असतील, आर्ट्स आणि कॉमर्सच्या लोकांनी 10वीपर्यंत शिकलेलं आहे पण पुन्हा विसरले असतील. अगदी थोडक्यात सांगतो, सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे संतृप्त फॅट्स आहेत ना, त्या चरबीचे प्रमाण कोण आहेत की जे कडाक्याची थंडी पडल्यानंतर, आपल्या इथं फार कमी वेळा कमी कडाक्याची थंडी पडते, हार्डली एक 8-10 दिवस पडते, पुढच्या एक महिन्याभरापर्यंत. कडाक्याची थंडी पडल्यानंतर जे फॅट्स गोठतात ते सगळे सॅच्युरेटेड फॅट्स आहेत. काय काय गोठतं? तूप एक गोठतं आपलं ना, खोबरेल तेल गोठतं, पण आपण फक्त केरळमध्ये खोबरेल तेल खातात, आपण काही खोबरेल तेल खात नाही, त्यामुळे ते काही खाद्यतेल नाही आहे. आपण खाणाऱ्यांपैकी काय, तूप एक गोठतं, मटणाची चरबी जी असते ती गोठती, लक्षात येतं जर म्हणजे नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी ते आहे का, ती म्हणजे मटणाची आणि म्हणजे मांसाहारांमधले चरबीचा जो प्रकार आहे तो पण सॅच्युरेटेड फॅट्समध्ये येतो. आणि आपल्या डाएटमधलं खोबरेल तेल हे बाजूला गेलं. आणि पाम तेल, आता पाम तेल आपण कोण खात नाही, अगदीच रेशनवरती मिळत होतं, त्याचं पण हळूहळू प्रमाण कमी झालेलं आहे. तर मग तेलं कुठली खायला पाहिजेत? पूर्वी लहानपणी आपण आठवत असेल सगळ्यांना की घाण्यावरचं तेल खात होतो, शेंग तेल खात होतो. आता तेल कमी पडायला लागलं ना, त्यामुळे तेलबिया, वेगवेगळ्या तेलबियांचं उत्पादन सुरू झालं आणि आपण ब्रँडेड तेल खात असतो. आता कायदा पण असा आहे की ब्रँडेड तेल खायला लागतो. ब्रँडेड तेल खाण्याचा फायदा पण एक आहे त्याच्यामध्ये. तुम्ही ब्रँडेड तेलाच्या पिशवीवरती किंवा डब्यावरती बघितलं असेल की ॲडेड व्हिटॅमिन ए, डी आणि के, त्याला फॉर्टिफिकेशन ऑफ the food असं म्हणतात. मुद्दाम त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, डी आणि के हे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन्स वाढवलेले असतात आणि ते तेल खात असल्यामुळं फार मोठा जो फायदा होतो तो म्हणजे कधीही त्या व्हिटॅमिनची कमतरता होत नाही. पण ही तेलं खात असताना आपण पूर्वी फक्त शेंगतेल खायचो, पण आता वेगळं सूर्यफूल आहे, बरीचशी तेल आहे, सरकी आहे. तर ह्या तेलं खात असताना आयडियली कुठली तेल खायला पाहिजे ते मी सांगतो. आपल्या घराच्या कुटुंबाची संख्या किती आहे त्यानुसार महिलांना तर माहीत असतं, किंवा आपण बाजार करत असताना पुरुषांना पण माहीत असतं की महिन्याला आमच्या घरी 4 लिटर तेल लागतं किंवा 5 लिटर लागतं, मोठं कुटुंब असेल तर 10 लिटर लागतं. तर त्यात करत असताना एक म्हणजे तुम्हाला कोलेस्ट्रॉल असो नसो, ब्लड प्रेशर असो नसो, कारण मी का म्हणतोय, कारण आपण बुद्धिजीवी आहे, आपण व्यायाम कष्टाचं काम कमी करतो, आपण शेतकरी नाहीये, कष्टाचं काम कमी करतो, आपलं बैठं काम जास्त आहे, बुद्धीला काम जास्त आहे. बुद्धीला काम जास्त असल्यामुळं रिपीटेडली विचार करत असताना काही टेन्शन्स पण असतात, रिपीटेडली ॲड्रिनलिन सिक्रेट होत असतात, ॲड्रिनलिन सिक्रेट होत असतात, त्यामुळे ते थोडंसं घातक ठरत असतं रक्तवाहिन्यांना, काठिण्यांना वगैरे. म्हणून त्या शेतकऱ्यांपेक्षा आपले सख्खे भाऊ जरी शेतकरी असतील तर त्यांच्यापेक्षा आपल्याला ब्लड प्रेशर होण्याची, शुगर होण्याची फॅमिली हिस्ट्री नसताना सुद्धा शक्यता जास्त आहे.
कारण आपल्याला टेन्शनचं काम असतं आणि ॲड्रिनलिन सिक्रेट होत राहणारच आहे, कारण आपण नेहमीच अभ्यास करत असतो, सतत वाचन करत असतो. तर त्यासाठी काय केलं पाहिजे, तेलांमध्ये थोडासा बदल केला पाहिजे. बऱ्याच जण अजून सुद्धा एकच प्रकारचं तेल कायम वापरतात. विचारलं ना तुम्ही, कारण वेळ कमी आहे, विचारत बसत नाही, तर आम्ही फक्त सूर्यफूल ते वापरतो, आम्ही फक्त गोडे तेल वापरतो, म्हणजे गोडे तेल म्हणजे शेंग तेल वापरतो. तसं नाही करायचं. समजा मी ऑन अन अव्हरेज, आता सगळ्यात छोट्या फॅमिली आहेत ना, त्यामुळे 4 ते 5 लिटर तेल लागतं ना, 4 ते 5 लिटर. त्याच्यामध्ये काय करायचं की सफोला गोल्ड एक आणायचं, एक पिशवी आणायची, म्हणजे कॅन अजिबात घेऊ नका, 15 लिटरचा कॅन नको किंवा 5 लिटरचा पण नको. सफोला गोल्ड एक घ्यायचं, सफोला रेग्युलर एक घ्यायचं. का ते सांगतो मी त्याच्यामध्ये, कारण सफोला गोल्डमध्ये राईस ब्रान बरोबर, राईस ब्रान आहे ना, राईस ब्रान म्हणजे काय की ह्याचं टरफल असतं ना शेंग भाताचं, तर त्याच्यातलं तेल काढलेलं आहे राईस ब्रान. हां, आणि सफोला रेग्युलरमध्ये पण राईस ब्रानच आहे. आणि सफोला गोल्डमध्ये काय त्याच्याबरोबर मुद्दाम काय वाढवलेलं आहे, सॅफफ्लॉवर, म्हणजे मोहरीसारखं एक वेगळं एक फुल असतं, बी असतं, तर त्याचं सॅफफ्लॉवर म्हणून असतं, तर त्याचं ते तेल त्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं. आणि दुसरं सफोला रेग्युलर आहे, त्याच्यामध्ये राईस ब्रान बरोबर अजून एक वेगळं तेल मिक्स केलेलं असतं. म्हणजे ह्या एक सफोला गोल्ड घ्यायचं, आता मी ब्रँडचं प्रमोशन करत नाही, राईस ब्रँड कुठल्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल, तर 2 घ्यायचे, तर त्यातून ते राईस ब्रान मिळतं आणि सॅफफ्लॉवर पण मिळतं. दुसरं एक शेंगतेलची एक पुडी घ्यायची. शक्यतो आपल्या गावामध्ये सगळीकडे आता तेलाची घाणी मिळाले, किमान 1 लिटर तरी तेल घाण्याचं तेल घ्यावं. आणि ते तेल घाण्याचं तेल आपल्याला अजूनही सवय, चटणीबरोबर खात असतो किंवा खरड्याबरोबर खात असतो, तेव्हा कच्चं वापरत असतो ना, कारण त्याची चव लहानपणी आपण जी घेतलेली आहे त्यात कच्च्या घाण्याची कच्चं तेल जेव्हा घाण्याचं खातो ना, त्याची चव एक वेगळीच आहे. ह्याच्या तेलामध्ये चव का नाही आहे आपल्या कुठल्या रिफाईंड तेलामध्ये, त्यातले बरेच अर्क बाहेर निघून गेलेले असतात. तर त्यामुळे शेंगतेल किमान 1 लिटर पाहिजे, गोल्ड आणि रेग्युलरचं सफोला म्हणजे राईस ब्रान तेल हे पाहिजे. आणि चौथं तेल कुठलं घेऊ शकतो आपण, सनफ्लॉवर घेऊ शकतो. म्हणजे मी इतर तेल जी टाळतोय, अजिबात काय खायचं नाही कधीही. आपण इथून पुढे असं आपण ठरवायचं की इथून पुढे आयुष्यात मी कधीही त्या ठिकाणी डालडा खाणार नाही. सुदैवाने आता आपण डालडा खात नाही, बहुतेक फक्त आणला तर फार क्वचित तो करंजी करताना दिवाळीत आणतात, त्याचं पण आता हळूहळू प्रमाण बंद झालं आहे. कधीही डालडा खायचं नाही, कधीही पाम तेल खायचं नाही. पाम तेल दुर्दैवानं फक्त गरीब लोक खातात, पण त्यांना सुद्धा आता हळूहळू रेशनमधून पाम तेलचं प्रमाण कमी केलेलं आहे सरकारनं. अतिशय घातक तेल आहे. तुम्ही बघा उन्हाळ्यामध्ये सुद्धा ती म्हणजे उन्हाळा नाही म्हणते ना, थोडीशी जरी गारवा असली तरी गोठलेली असतात, इतकीच हायली सॅच्युरेटेड फॅट्स आहेत ते. तूप हे फार कमी खायचं. तूप घरामध्ये गाईचं आहे म्हैशीचं माहीत नसतं, कारण आपण डेअरीचं दूध घेतो, मिक्स असतं. तूप हे फार कमी खायचं, म्हणजे 1 चमच्यापेक्षा जास्त आपण कधीही तूप खायचं नाही, एकच चमचा मॅक्झिमम तूप. हं. आणि त्यामुळे तेल हा दिवसामध्ये 1 चमचा हा मॅक्झिमम. हा, आणि ज्यांना कोलेस्ट्रॉल आहे ना त्यांनी एकही चमचा तो खायचा नाही. हा, आता ही जी मी म्हटलं ना पाम तेल आणि सरकी तेल टाळायचं आहे. हा, शंकांचं पण मी सांगेन परत. पाम तेल तरी पण का नाही आपण बाहेर कधीतरी खात असतो, बऱ्याच वेळा ते सरकीच तेल किंवा पाम तेल वगैरे ती वाढवली जातात. मग मी सांगितलेली 4 तेलं घ्यायची आणि इतर तेलही सगळी टाळली पाहिजे. आता ऑलिव्ह ऑइल हे अमेरिकेत, युरोपमध्ये कन्सेप्ट आहे, आपल्या इथं पण मिळतं, फार चांगलं आहे ते तेल, कारण त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स पण आहेत. ऑलिव्ह ऑइलची चव मी नाही बघितलेली, पण रणधीर सांगत असतो आहे चवीला ती, कारण अमेरिकेत कॉमन आहे ते, त्यामुळं तर चव त्याची पण बरी आहे असं म्हणतात ते. मी काही खाल्लं नाही. ऑलिव्ह ऑइल अगदी इथं बाजारमध्ये पण दिसतंय आजकाल, ते पण शक्य असेल तर ते घ्यायचं. जे मांसाहारी लोक आहेत ना, त्यांनी मांसाहारी लोक असतील बऱ्या, म्हणजे एक 50% असतील सगळेच आहेत, कारण मी पूर्वी पप्पांबरोबर बऱ्याच वेळा इथं नॉनव्हेज येऊन जेवलेलं आहे जिमखान्यामध्ये, अजून सुद्धा काही रिटायरमेंटचे कार्यक्रमाला येतात. ठीक आहे, नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांनी तर फार काळजी घ्यायला लागते की हे सगळं पाळलं पाहिजे. इथून पुढे एक ठरवा की नॉनव्हेज आणत असताना 8 महिन्यातून फक्त, कारण मी नॉनव्हेज प्रेमी आहे तरी पण मी सांगतोय, रविवारी फिक्स असतं नॉनव्हेज बहुतेक वेळा सगळ्या घरात, म्हणजे ज्या घरामध्ये नॉनव्हेज खातात ते रविवारी फिक्स असतं. 4 वेळा जर नॉनव्हेज खाणार असेल ना आपण, म्हणजे 8 महिन्यातून, तर त्यातून एकदाच मटण आणायचं आणि उरलेल्या 3 वेळा चिकन आणायचं. कारण काय, मटण जे आहे ना हे रेड मीट आहे. आपण इंडियामध्ये बीफ खात नाही, त्यामुळे तो सुदैवानं आपण बीफ खात नाही. युरोपियन्स, अमेरिकन्स आणि मुस्लिम कंट्रीजमध्ये बीफ खातात. बीफ कधीही खाऊ नये, फार घातक आहे ते अन्न. तर आपण घातक अन्न कुठलं खातोय? रेड मीट खातोय, म्हणजे मांसाहारापैकी म्हणतोय, तर आपण रेड मीट खातोय. अतिशय घातक आहे ते, कारण कोलेस्ट्रॉल भरभर वाढतं, कारण त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढायचं प्रमाण कमी असतं. मग काय करायचं, महिन्यातून एकदाच खायचं घरामध्ये, बाहेर 1-2 वेळा होणारच असतात जी बाहेर खातात ते, त्यामुळं तेवढंच, म्हणजे लिमिटेड. मग उरलेले 3 रविवार काय करायचं, चिकनच आणायचं किंवा मासे आणायचे. मासे आणत असताना पण बांगडा हा सगळ्यात स्वस्त आहे, पण बांगडा हा सगळ्यात चांगला मासा आहे, सगळ्यात स्वस्त आहे अजून सुद्धा, अगदी 150-200 रुपयालाच मिळतो. सुरमई आणि हे सगळे समुद्राचे चांगले आहेत. नदीचे मासे जर आणले मोठ्या आकाराचे, फॅट असतील फॅट काढून घ्यायचं. इथून पुढे मटण आणत असताना, चिकन आणत असताना कंपल्सरी त्याला फॅट बाजूला काढायला सांगायची. चरबी आवडत असेल तर चरबी नाही खायची, अतिशय घातक आहे. ह्या पाम तेलापेक्षा पण आणि खोबरेल तेलापेक्षा पण चरबी घातक आहे, कारण डायरेक्ट ॲनिमल सोर्स आहे ते. तर ते खायचं नाही. तो आता खाटीक काय म्हणतो, वजनासाठी घ्यायलाच लागेल, त्यानं जरी वजन केलं ना, वजन केल्यानंतर काढून टाकायला सांगायची, कारण फार घातक आहे ते. कारण नॉनव्हेज आपल्याला जर लाईफ लॉंग खायचं असेल तर मी सांगतोय ते पाळलं पाहिजे. अदरवाईज एकदा कोलेस्ट्रॉल वाढलं, हृदयाचे आजार सुरू झाले की मग गोसाई सर, पिटिशा सर सांगतात इथून पुढे नॉनव्हेज बंद, आणि ते लाईफ लॉंग बंद होऊन जातं. किंवा खायचं म्हटलं तर ती भीती वाटते. कारण कसं असतं की कुठल्याही वयामध्ये काही होतं हे बघतोय आपण, कारण इतकं कॉमन आहे. आता तुमच्या विद्यार्थ्यांपैकी माहीत नाही मला, थोडंसं मी निगेटिव्ह बोलतोय, पण आमचं 22-23 वर्ष झालं कॉलेज सुरू होऊन, मला सांगताना वाईट वाटतं की गेल्या 23 वर्षामध्ये मेडिकल कॉलेजमधून पासआउट झालेल्या आमच्या 3 विद्यार्थ्यांची डेथ मायोकार्डियल इन्फार्क्शनमुळे झालेली आहे, म्हणजे हार्ट अटॅकमुळे झालेली आहे. मी माझ्याकडचा डाटा छोटासा आहे तो सांगतोय. अगदी आपण पेपरमध्ये पण वाचत असतोय की हार्ट अटॅकमुळे 20व्या वर्षी मृत्यू, 25व्या, इतकं भरभरभर व्हायला लागलेलं आहे. सुदैवानं आपण गावात राहतो, खेडे ग्रामीण संस्कृतीत राहतो, अजूनही पिझ्झा बर्गर आलेलं नाही आहे. सुदैवानं स्मोकिंगचं प्रमाण आपल्याकडे कमी आहे की जे शहरांमध्ये आणि पाश्चात्य देशात येते. तर तेलामध्ये असे बदल केले पाहिजेत. कंपल्सरी आपण प्रोटीन जास्त खाल्ले पाहिजेत आणि कच्चं अन्न खाल्लं पाहिजे. कच्चं अन्न फार टाळतोय. कोशिंबिरी खाल्ल्या पाहिजेत, रोजच्या रोज कोशिंबीर पाहिजे. आता बरेच जण म्हणतील मी बारीक आहे, मी बारीक आहे असं काही नाही. मोहन गोखले आपला अभिनेता माहिती आहे, किती बारीक होता, 45व्या का 43व्या हार्ट अटॅकने गेला असेल. त्याला हेवी स्मोकिंग कारण होतं. स्मोकिंगचं प्रमाण तुलनेनं कमी असलं तरी मी स्मोकिंगचं एक शॉर्टमध्ये सांगतो. स्मोकिंग हा प्रत्येक झुरका जो आहे ना तो घातक असतो, कारण तो लंगमध्ये गेल्यानंतर अल्व्हिओलापर्यंत जातो, त्याला ते डॅमेज करत असतो आणि ब्लडमध्ये जे जात असतं अल्व्हिओलामधून, तिथून गेल्यानंतर हे जे ब्लड आर्टरी जे आहेत त्या म्हातारपणीच्या कडक होणार असतात, त्यांना 70 नंतर 80 नंतर त्या वयाच्या 30व्या आणि 40व्या वर्षीच व्हायला लागतात. स्मोकिंग करणाऱ्यांच्यामध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण 20 पटीनं वाढतं जवळपास. आता डायबिटीस कुणाला होणार आहे फॅमिली हिस्ट्री तो होणारच आहे. शुगर, ब्लड प्रेशर कुणाला जे होणार आहे ते होणारच आहे, कुणाला 40त होईल, कुणाला 50त होईल. त्यातले नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर आहे, त्याला आपण काही करू शकत नाही, अनुवंशिकता बदलू शकत नाही, कारण आपण कुठे जन्म घेतलाय आपल्याला माहित नाही. म्हणजे ते आपल्या आई वडिलांना जे आजार आहेत आपल्या फॅमिलीमध्ये ते आपल्याला येण्याची शक्यता आहे. कारण डायबिटीसचं माहिती आहे की 4 भावंड असेल तर त्यातल्या दोघांना 50, 60, 70 कधीतरी होणारच आहे, इतकं ते कॉमन आहे. त्याच्यामध्ये जेनेटिक फॅक्टर आहे. सेम तसंच पर्सेंटेजमध्ये नाही सांगता येणार, पण ज्यांच्या आईवडिलांना हे असतं ब्लड प्रेशर असतं त्यांच्यात होणार. तर नॉन मॉडिफायबल फॅक्टर काय आहे, जेनेटिक्स बदलू शकत नाही, वय बदलू शकत नाही, वय वाढतच जाणार आहे. हां, हे नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर असतात. पण मी आता सांगतो ते लक्षात ठेवा की मॉडिफायबल रिस्क फॅक्टर आहेत ते तर आपण बदलू शकतो. काय करायचं आहे, व्यायाम शून्य केलेला असतो. कित्येक जण व्यायाम कधी सुरू करतात, बीपीची गोळी सुरू झाल्यावर किंवा शुगरची गोळी. माझं म्हणणं असं आहे की उद्यापासून ज्यांनी जे व्यायाम करत नाहीत ना त्यांनी उद्यापासून व्यायाम करा. कमीत कमी 45 मिनिटं व्यायाम करायचा. कितीही बिझी असून देत व्यायाम हा केलाच पाहिजे. अंबानी 1 तास व्यायाम करतात आणि आपल्याला तर वेळ भरपूर मिळतोय तो. मग सकाळचं कॉलेज असेल तर संध्याकाळी करू शकतो. व्यायाम करत असताना कंपल्सरी ब्रँडेड शूज घालायचे, कुठल्याही ब्रँडचे घाला, कारण नाहीतर मी कुठला तरी ब्रँड सांगायचं आणि ते प्रमोशन. कारण का व्यायाम सुरू केला सवय नसती, कित्येक वर्ष व्यायाम केलेला नसतो. आपलं जर वजन त्यातले तर स्पेशली वजन जास्त असेल तर लगेच टाचं दुखायला लागतात. टाचं दुखायला लागलं की डॉक्टर सांगतात की व्यायाम बंद करा. आता मी तर मग गोंधळ होतो, मग त्या म्हणजे चालायचा व्यायाम बंद करा, मग सायकलिंग करणं, स्विमिंग करणं इतकं सोपं नाही ना ते, कारण स्विमिंग पूल हे आपल्या इथे एकच आहे, तो पण फार छोटा आहे, सायकलिंग शक्य होत नाही. त्यामुळं ब्रँडेड शूज पहिल्यापासून नेहमीच वापरायचे. अजून सुद्धा मी फिरत असताना बघतोय चप्पल घालून व्यायाम करतात. नेहमी मी बऱ्याच मी पोलीस ग्राउंडवर असतो किंवा मी कधी त्या मंत्री कॉलनीत किंवा ह्या सांगली कारखाना रोडला अनोळखी लोकांना सुद्धा सांगतोय की चप्पल बंद करा आणि कुठलाही शूज घाला, शक्य असेल तर ब्रँडेड शूज घाला. ब्रँडेड शूज म्हणजे का अगदी सोल क्वालिटीचे असतात आणि टाचेला आराम मिळतो, टाचेला आणि नंतर त्या गुडघ्याला की ते झिजायचं प्रमाण असतं. तर तेलामध्ये हे बदल करायचे, नॉनव्हेजमध्ये ते तसं प्रमाण करायचं आहे. नॉनव्हेज आपण इतकं खात असेल तर हे खायचं आहे. माझं सुद्धा कोलेस्ट्रॉल साधारणतः माझं 53 वय आता, साधारणतः 10-12 वर्षापूर्वी वाढलेलं होतं माझं सुद्धा.
एक 2 महिनेच गोसाई सरांनी गोळी दिलेली होती, तेव्हा सरांनी पण, मी पण, वडेर सरांनी पण सांगितलं त्यात. आणि मी साधारणतः 13 सालापासून व्यायाम करायला लागलो. मी पण पूर्वी व्यायाम करत नव्हतो. पूर्वी सरांबरोबर व्हॉलीबॉल पण खेळलेला आहे, पण नंतर कॉलेजमध्ये थोडंसं खेळलं असेल, नंतर व्यायाम बंद. कोलेस्ट्रॉलची गोळी नंतर ती माझी बंद झालेली होती, व्यायाम केल्यामुळं फायदा होतो. आणि मोबाईलमध्ये आपले अँड्रॉइड असतील किंवा iOS mobiles असतील ना, त्याच्यामध्ये एक फिट नावाचं एक इनबिल्ट ॲप आहे बघा, त्या ॲपचा वापर करा. काय होतं, त्यातून आपल्याला कळतं की गेल्या महिन्याभरात किंवा गेल्या वर्षभरात मी अवरेज 4 किलोमीटर चाललोय. त्यात काय करतं, व्यायाम करतानाचं पण चालणं काउंट होतं आणि रोज चालतो ना, इथून क्लासरूममध्ये गेलो, इथून आपल्या कारखान्यात गेलो, सगळं ते काउंट करतो आणि आपल्याला त्यातून प्रेरणा मिळते की आपण अवरेज 4 किलोमीटरपर्यंत आहे 6 गेलो. कमीत कमी 6 किलोमीटर चाललं पाहिजे, कमीत कमी 45 मिनिटं चाललं पाहिजे. व्यायामाला जात असताना भरभर चालायचं आहे, गप्पा मारत चालायचं नाही. आपले पार्टनर्स असल्यामुळे आपल्याला रेग्युलरिटी येते. आठवड्यातून एक सुट्टी चालेल, पण किमान 6 दिवस केला पाहिजे व्यायाम आणि कमीत कमी 45 मिनिटं इतकं भरभर चालायचं की हार्ट रेट हा 120 पर्यंत गेला पाहिजे. आपण मोजत नाही, पण ते आपल्या ॲपमध्ये कळतो तो. हां, 120 पर्यंत जर गेलं ना तर कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइज होतो. अदरवाईज इथून कारखान्यापर्यंत 4 दुनी 3 दुनी 6 किलोमीटर जरी जाऊन आलं रमत गमत, तर हार्ट अटॅक अजिबात पुढे जाणार नाही आणि हृदयाला व्यायाम मिळणार नाही. शब्द सगळ्यांना माहिती आहे आणि त्याचा अर्थ सायन्सच्या लोकांना माहीत असेल. कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइज म्हणजे काय, कार्डियाक मसल जे आहेत ना, हृदय फार छोटं आहे ना, आपल्या मुठी एवढं हृदय असतं, इथं असतं बरोबर. हां, तर कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइज आहेत, तर ते हृदयाच्या स्नायूंना आणि रक्तवाहिन्यांना व्यायाम कधी होतो, 120च्या पुढे गेल्यानंतर. त्यामुळे व्यायाम सुरू करायचा आणि व्यायाम नेहमी जे करतात ना त्यांनी जॉगिंग करायचं आहे. मी रनिंग म्हणत नाही, जॉगिंग करायचं आहे, हळूहळू पळायचं आहे. हळूहळू पळलं ना की एका मिनिटामध्ये 120च्या पुढे हार्ट रेट जातो आणि सगळ्या रक्तवाहिन्यांमधून भर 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 रक्त पळायला लागतं आणि त्यांना ते जे ॲथेरोस्क्लेरोटिक चेंजेस होणार आहेत किंवा त्याच्यामध्ये काठिण्य जे येणार आहे ना ते कमी होतं आणि मऊ अगदी तरुण तयार होतात. म्हणून ह्या खेळाडूंच्या मध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वगैरे कमी असतं. आता तुम्ही म्हणाल आम्ही वाचतो की खेळाडूंमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त आहे. कुणाला? मॅरेथॉन चुकीच्या पद्धतीने करतात ना, 42 किलोमीटर 6 महिन्यामध्ये 1 वर्षामध्ये ट्रेनिंग घेऊन डायरेक्ट करतात, मॅरेथॉन करताना कोसळतात, जिममध्ये कोसळतात. जिमला जाणाऱ्या लोकांनी, मॅरेथॉनला जाणाऱ्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, स्पेशली MD medicine लोकांचा, म्हणजे फिजिशियनचा सल्ला घेतला पाहिजे. आणि आपण जर फिट असेल 42 किलोमीटर पळायला, 21 किलोमीटर पळायला, तरच ते केलं पाहिजे. तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि ह्यातून कुठले जर आजार असतील तर त्यानुसार मग तो डाएट वगैरे सांगत असतातच. आपल्याला माहिती आहे की मीठ कमी खायला सांगतात, BP असेल तर, शुगर कमी असेल तर साखर बंद करायला सांगतात. हे सगळं करणं हे गरजेचं असतं. मी अगदी थोडक्यात ह्या ठिकाणी सांगितलं, कारण आपल्याला ॲपचं परीक्षण करायचं आणि सगळ्या तुमच्या हे आहेत. तरी पण पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये काही शंका असेल किंवा मला हा आजार आहे त्याच्याप्रमाणे, तर केला पाहिजे ते. आणि अगदी महिलांच्या मध्ये बऱ्याच वेळा डॉक्टर ॲडवाईस करतात की तुम्ही एकदा ह्याचं पण थायरॉइड पण टेस्ट करून घ्या. आणि पुरुषांच्या तशी लक्षणं वाटली तर सांगतात, ते पण एक रुटीन टेस्ट करावं. पण इथून पुढे एक संकल्प करा, 2025 पासून एकदा वर्षातून किमान एकदा random blood sugar, complete blood count म्हणजे तांबड्या पांढऱ्या पेशी आणि लिपिड प्रोफाईल इतकं तरी मी करून घेईन. आणि त्यातून जर काही डॉक्टरना वाटलं तर म्हणतात एक ECG काढूया किंवा हे बघूया. आणि वेटबद्दलचं एक सांगायचं राहिलं होतं, थोडंसं पुढे येऊन मी सांगतो. आपलं वजन किती आहे, आपण घातक किती आहे हे इथं कळतं. उभं राहायचं आपण आणि इथं बघायचं. हा स्किन फोल्ड झाला ना माझा, इथला स्किन फोल्ड थिकनेस इथं मी दाखवतो. हा स्किन फोल्ड थिकनेस हा ह्याच्यापेक्षा कमी पाहिजे. मी म्हणजे मध्यम प्रकृती आहे, मी पूर्वी बारीक होतो, पण थोडंसं इथं फॅट दिसते. अगदी कमीत कमी पाहिजे, 1.5 सेंटीमीटरपेक्षा कमी तो असला पाहिजे. आता बऱ्याच जणांचे स्पेशली फिमेलचे असतात, कारण females are prone to get the central obesity. इंडियन्समध्ये central obesity आणि त्यात फिमेल्समध्ये, त्यामुळे त्यांचा फॅट फोल्ड मोठा असतो, तो कमी व्हायला पाहिजे हे बघितलं पाहिजे. ओव्हरऑल वेट कमी झालं पाहिजे. आणि BMI, आपण BMI calculator आपल्या मोबाईलच्या ॲपमध्ये पण आहे. BMI हा नॉर्मलच राहिला पाहिजे. ह्यातून आपण चांगलं आयुष्य ते जगू शकतो. प्रिव्हेंटिव्ह आजार वेगवेगळे आहेत, स्ट्रोकचं पण आहे. आता पॅरालायसिस सुद्धा तरुणपणापासून म्हातारपणापर्यंत कधीही होतो ना. पॅरालायसिस एक मी सांगतो, तरुण लोक बऱ्याच वेळा दिसतात ना, 30तले 40तले, परमनंट डॅमेज झालेले असतात. पॅरालायसिस का होतं? ब्लड प्रेशरच आयुष्यात कधी बघितलेलं नसतं आणि 100 200च्या पुढं, 180च्या पुढं सिस्टोलिक केलेलं असतं, डायस्टोलिक 140च्या पुढं, आणि फटकन त्यांची लिटरली फुटती रक्तवाहिनी, तर तिथली ब्रेनमधली रक्तवाहिनी फुटती आणि त्यामुळे ते परमनंट डॅमेज झालेलं असतं. त्यामुळे एकतर ते मरतात आणि जगले तर आयुष्यभर आपण बघतो बघ असं धरलेलं असतो हात त्यांनी आणि एक पाय ओढत असतात, इतकं डॅमेज होतं, म्हणजे इतकं हे घातक असतं. त्यामुळे पिरियॉडिकल चेकअप हा केलाच पाहिजे. आणि फक्त इन्शुरन्सच्या वेळी चेकअप करतो किंवा महिला ANCच्या वेळी म्हणजे गरोदरपणात करतात असं नाही व्हायला पाहिजे, असं ते मला वाटतं की जेणेकरून त्यातून ते आपल्याला फायद्याचं होऊ शकेल. तर वॅक्सिनबद्दल एक अगदी थोडक्यात इथं महिलांच्यासाठी सांगतो. आता महिला विद्यार्थिनी आहेत त्यांना हळूहळू नॅशनल कॅम्पेनमध्ये पण ते येईल की एक 2-3 वॅक्सिन जे आहेत की महिलांनी कंपल्सरी घेतली पाहिजे. MR vaccine एक सुरू केलेलं होतं कोविडच्या आधी, कोविड आल्यामुळे ते बंद झालं, पुन्हा आणि राज्य शासन सुरू करेल मिझल्स आणि रुबेलाचं. कारण रुबेला हा आजार गरोदरपणात झाला तर त्यातून व्यंग होण्याचं मुलांच्यात प्रमाण फार वाढतं. त्यामुळं लग्नाच्या आधीच MR आणि स्पेशली 15 अगदी ज्युनियर कॉलेजला असेपर्यंत 18च्या आधीच ते MR vaccine घ्यायला लागतं. आणि इथून पुढं एक ह्याचं एक वॅक्सिन येतं आहे, HPV vaccine इंडियामध्ये आता यावर्षी आलं आहे, ते हळूहळू इस्लामपूरमध्ये पण इझिली अवेलेबल आहे. HPV vaccine, human papilloma vaccine जे आहे ते महिलांनी कंपल्सरी घ्यायचं आहे लग्नाच्या आधी, म्हणजे लग्नाच्या आधी in the sense sexual life सुरू व्हायच्या आधी. कारण गर्भाशयाचा कॅन्सर हा भारतामध्ये स्तनाचा कॅन्सर जास्त प्रमाणामध्ये आहे स्त्रियांच्यामध्ये, त्यानंतर 2 नंबरचा आहे गर्भाशयाचा कॅन्सर. गर्भाशयाचा कॅन्सर होण्याचं सगळ्यात मुख्य जवळपास 80% लोकांच्यामध्ये ह्युमन पॅपिलोमा व्हायरस ह्या व्हायरसमुळे होत असतं, व्हायरल इन्फेक्शन झालेलं असेल तर. आणि ते इन्फेक्शन जर वॅक्सिन घेतलं तर अजिबात ते होत नाही. त्यामुळं गर्भाशयाचं कॅन्सर होण्याचं प्रमाण 80 ते 90% ते कमी होऊ शकतं. तर त्या पद्धतीने हे रुटीन चेकअप करायचे आहेत महिलांसाठी. फक्त एक वाक्य सांगतो पुढचं की रुटीन म्हणजे स्तनाचा कॅन्सर मोस्ट कॉमन आहे ना, ब्रेस्ट कॅन्सर, त्यासाठी तपासणी करायची आहे. तर त्याची तपासणी कशी करायची हे यूट्यूबवरती क्लिअर कट दिलेलं आहे. वर्षातून किमान 2-3 वेळा तरी आंघोळीला जाऊन आल्यानंतर किंवा आंघोळीला गेल्यानंतर, त्यामुळे फक्त हात वर करायचा, ह्या हाताने उजवं स्तन, उजव्या हाताने डावं स्तन चेक करायचं सगळीकडे दाबून, आणि हात वरती करायचा डाव्या आणि उजवं स्तन ह्या डाव्या हाताने चेक करायचं आहे. थोडी जरी गाठ वाटली, बऱ्याच वेळा दुधाच्या गाठी असतात, बऱ्याच वेळा साध्या गाठी असतात, पण 5-10% कॅन्सरच्या गाठी असतात. थोडी जरी गाठ लागली अगदी शेंगदाणे एवढी, पटकन जाऊन गायनेकोलॉजिस्टला किंवा सर्जनला दाखवायचं आहे, पुढच्या तपासण्या करतील आणि वेळी जर कळालं तर कॅन्सरची गाठ सुद्धा काढल्यानंतर ऑपरेशन होतं ना पुढच्या काही दिवसांमध्येच, पुढचे 20, 30, 40 वर्षाचं जे नॉर्मल लाईफ आहे ते राहू शकतं. आणि जर त्यात जर वेळ केला तर त्यातून ब्रेस्ट कॅन्सर आणि त्याच्यातून होणारा घातक जे आहे ते होऊ शकतं आणि अगदी मिडल एज कमी वयामध्ये पण होऊ शकतं. आणि त्यामुळे ह्या तपासण्या आपण रुटीन सगळ्याच महिलांनी आणि सगळ्या आता महिला ॲक्च्युली हेल्थ एज्युकेशनमध्ये हळूहळू यायला लागलेलं आहे. NSS camp जेव्हा असतोय तेव्हा आम्ही मुलींना अगदी 10वीच्या मुलींना सुद्धा ते सांगत असतोय की आत्तापासूनच ती तसं वर्षातून 2-3 वेळा बघायची सवय करा. अदरवाईज काही वेळा मग कधी लक्षात येतं की आंघोळ करत असताना साबण लावत असताना लक्षात येतं, पण त्यावेळी गाठीचा आकार मोठा झालेला असतो. गाठीचा आकार मोठा झाल्यानंतरच साबण लावत असताना ते फील होतं. म्हणून कंपल्सरी ही पोझिशन आहे अशी आणि असं बघायचं आहे आणि ह्या बाजून असं इतकं सोपं आहे ते. आता मी अगदी शॉर्टमध्ये सांगतोय आणि ते यूट्यूबमध्ये अगदी क्लिअर कट दिलेलं आहे. तर हे प्रिव्हेंट जे काही होणार आहे त्यातल्या बऱ्याच गोष्टी प्रिव्हेंट करता येऊ शकतात. छोटे छोटे मी ह्या गोष्टी सांगितल्या, त्यातून नक्की याचा अवलंब करा, नक्की तुम्हाला फायदा होईल आणि आपल्याला दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य मिळू शकेल. इथं मला सरांनी बोलायला संधी दिली, 10 मिनिटाच्या थोडासा वेळ वाढला, पण मी पण प्राध्यापक आहे, जास्त बोलायचं थोडंसं ते होत आहे. तर संधी दिली प्राचार्य उपप्राचार्यांनी, तर त्यांचं मी धन्यवाद आणि थांबतो. धन्यवाद. हा सर, मुलांना मी बोलवतो. हां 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 सर.
नाही, पुन्हा एकदा.